नमस्कार, सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. छगन भुजबळ यांनी घेतली कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. पवार कुटुंबियांनी कुरघोडी करून राजकारणातील नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या, जयकुमार गोरे यांचा टोला. भुजबळ मंत्री झाले याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ MR Srinivasan यांचं निधन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राजभवनात सकाळी छगन भुजबळ यांचा शपथविधीचा सोहळा पार पडलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या खात्याची जबाबदारी आता छगन भुजबळ यांना दिली जाणार आहे. भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यानंतर नाशिकच्या नांदगावमधील भुजबळ समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत फटाके फोडत पेढे वाटून आनंद साजरा केलाय.
सगळ्या मंत्री जेवढे पण आहेत त्यांचे आभार व्यक्त करते की आमच्या भुजबळ साहेबांना परत त्यांनी मंत्रिपद दिलं आणि निश्चित आता नांदगाव तालुक्यासोबतही पुन्हा नाशिक जिल्ह्याचा विकास साहेबांच्या हातून चांगल्या पद्धतीने होईल. याच्या आधी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत. आता अजून जोमाने कामं करू. आमच्या सर्व महिला आघाडी, सगळ्या नांदगाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्याकडनं सर्वांना मी साहेबांना खूप मनापासून शुभेच्छा देते आणि आमचा हा जल्लोष तुम्ही बघताच आहे.
शरद पवारांपासून ते रोहित पवारांपर्यंत या सगळ्यांनीच कुरघोडी करून पोलिसांचा वापर करत राजकारणातील अनेक नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्यात, अशी टीका मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. रोहित पवार मोठ्या घराण्यात जन्माला आले असले तरी त्यांची राजकीय उंची छोटी आहे. त्यांना संघर्षही करावा लागला नाही. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या राजपुत्राला कसं कळेल दुःख वेदना काय असतात, असा टोला मंत्री जयकुमार गोरे यांनी रोहित पवारांना लगावलाय.
तुमच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत पवार कुटुंबांनी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली, अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे. म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोकं वागतात, अशा पद्धतीची भावना त्यांची असावी. पण रोहित पवार अजून राजकारणात जरी ते एका मोठ्या कुटुंबातले असते तर राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही, त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही. त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं दुःख, वेदना, सामान्य माणसाची अडचण, ग्राउंडची परिस्थिती, जमिनीवर काय संघर्ष आम्ही केलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत.
छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली किंवा नाही घेतली काय, हा त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. छगन भुजबळ मंत्री झाले याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही, असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलंय. जालना येथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते. अजित पवार जातीयवादी लोकांपासून प्रचंड मोठी चूक करत आहे, त्याचा परिणामाला त्यांना सामोरं जावं लागेल, असा इशारा जरांगे यांनी यावेळी दिलाय. जो मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करत आहे त्याला मंत्रिपद दिलं जात असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
आणि आता पण आहे, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय काय नाही झालाय काय. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, ते अजितदादांना का कळत नाही? आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत, सगळे मंत्री आहेत, यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा.
ज्येष्ठ परमाणु शास्त्रज्ञ आणि परमाणु ऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर MR Srinivasan यांचं वयाच्या 95व्या वर्षी तमिळनाडूतील उधगमंडलम येथे निधन झाले. भारताच्या परमाणु ऊर्जा कार्यक्रमाचे प्रमुख शिल्पकार असलेल्या श्रीनिवासन यांनी अप्सरा रिएक्टर आणि मद्रास परमाणु ऊर्जा केंद्राच्या निर्मितीत मोलाचं योगदान दिलं होतं. त्यांच्या कार्याला पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांच्या निधनाने वैज्ञानिक समुदायात शोककळा पसरली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकडे संपूर्ण पुणे जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अखेर पुन्हा एकदा या निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक हाती सत्ता राखत निर्विवाद वर्चस्व मिळवलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वातील श्री जय भवानी माता पॅनलचे 21 पैकी 21 उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस सातत्यानं होत आहे. यात रविवारी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. यामध्ये शहरासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्याचं उभं पीक वादळी वाऱ्यानं जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
काल अचानक रात्री 9-9:30च्या दरम्यान पाऊस आला. त्याच्यात आमच्या शेतामध्ये चारा पेरणी केलेला होता. 2 ते 2.5 महिन्याचा चारा तयार झालेला होता. साधारण 10-15 दिवसात तो विकला गेला असता. जवळजवळ 3-4 लाखाचं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस हा येणार होता आहे, पण शेतीला एवढं आपण कुठल्या पद्धतीने झाकू शकत नाही. त्याला काही आपण ते हे करण्यासाठी त्याला पाऊस पडायला नाही पण नुकसान व्हायला नाही असं काही होऊ शकत नाही. पण झालेलं एवढं नुकसान आहे की ते आता कसं भरून निघल, म्हणून सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान त्याची भरपाई कशी मिळेल आणि तात्काळ आदेश अधिकाऱ्यांना पंचनामे कृषी अधिकारी आणि तलाठी ऑफिसला कळवून सनी पंचनामे करायला लावा आणि शेतकऱ्यांना ती सरकारकडनं जी मदत मिळेल ती कमीत कमी त्याचा तो कुठंतरी लाभ मिळेल, एवढे शेतकऱ्यांच्या वतीने विनंती अर्ज हे करतो.
पशुधनाचं पण काही नुकसान झालं या भागात.
हो, आमच्याच बाजूचा एक शेतकरी होता, त्यांचे बैलजोडी रात्री वीज पडली, बैलजोडीची जोडी वाढली, जवळजवळ 1,30,000 40,000च्या लगभग ते बैलजोडी होती.
काही ते 50,000 रुपये देऊन त्यांनी बैलजोडी घेतलेली होती आणि बाकीचे पैसे उर्वरित 2 हप्त्यामध्ये द्यायची बोली केली होती. पण ते शेतकऱ्याची अवस्था आमच्याकडनं पाहिलं जात नव्हतं. तो त्यावेळेस म्हणायचा मी काही माझ्या जीवाचं कमी जास्त करतो, पण आमच्या जागेने त्यांना समजवलं की जा तुम्ही, आपण सकाळी पंचनामा करू, पंचनामा झाल्यानंतर काहीतरी मदत मिळेल. आता पुढं काय दखल घेतली जाते सरकारकडनं, शासनाकडनं, त्या शेतकऱ्याला काय मदत मिळते हे महत्त्वाचं राहील. आणि झालेलं त्याच्या शेताचं नुकसान, आमचं शेतातले आता चॅनलवाले पण येऊन गेले, त्यांनी पंचनाम्याची परिस्थिती पाहिली, फोटो वगैरे केले, कॅमेऱ्यातनं दाखवत आहेत. याच्यातनं सरकारने पाहावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी.
छत्रपती संभाजीनगरमधील जरंडी ते पिंपळगाव रस्त्याच्या डांबरीकरणास अद्याप मुहूर्त मिळालेला नाही. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झालेला 2.5 किलोमीटर रस्ता आणि 6 पूल मोऱ्यांच्या कामाचा कालावधी संपूनही प्रत्यक्ष काम सुरू झालेलं नाही. एक वर्ष उलटून गेलं तरी रस्त्यावर फक्त खडीच पडली आहे. डांबरीकरण किंवा पुलाचं काम सुरू झालेलं नाही. ठेकेदारांच्या मनमानीमुळे काम रेंगाळलं आहे. त्यांच्यावर कार्यकारी अभियंत्याचा वचक नाही, त्यामुळे शेतकऱ्यांत संतापाची लाट उसळली आहे. पावसाळा तोंडावर आला आहे, मात्र रस्ता न झाल्यानं शेतकऱ्यांना चिखलातून वाट काढावी लागणार आहे. शासनानं ठेकेदारावर दंड आकारावा, काळ्या यादीत टाकावं अशी मागणी आता होत आहे. अमरावतीच्या दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या पेट्रोल पंपावर तब्बल 20 कर्मचारी काम करत आहे. मात्र गेल्या 15 दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या 20 कर्मचाऱ्यांना वेतन मिळालेलं नसल्यामुळे आता या कर्मचाऱ्यांनी बाजार समितीच्या विरोधात काम बंद आंदोलन पुकारलंय. पेट्रोल पंपावरील फोनद्वारे होत असलेल्या ट्रान्झॅक्शनमध्ये तफावत आढळल्यानं बाजार समितीच्या सभापतींनी या पेट्रोल पंपावरील मॅनेजर व संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन होणार नाही असं थेट आदेश सभापतींना दिला होता. वेतन देण्यास सभापतींनी नकार दिल्यामुळे अखेर पेट्रोल पंपावरील तब्बल 20 कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं असून दिवसभर पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आलाय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील.
आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगडावर 6 जून रोजी होणारा शिवराज्याभिषेक सोहळा आता लोकोत्सव सोहळा झालाय. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शिवभक्तांची संख्या वाढत आहे, त्यामुळे माझा किल्ला माझी जबाबदारी या दृष्टिकोनातून शिवभक्तांनी रायगडावर यावं आणि शिवराज्याभिषेक सोहळा शिस्तबद्ध पद्धतीनं आणि आनंदानं साजरा करावा असं आवाहन रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय. ते कोल्हापुरात माध्यमांशी बोलत होते.
नाही, 6 जून राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने तो आता लोकोत्सव झालेला आहे. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. जिथं 2007ला ज्यावेळी 6 जूनला राज्याभिषेक सोहळा आम्ही सुरुवात केलं राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं, त्यावेळी मला आठवते की 500-1000 लोक आले होते. आणि मागच्या वर्षीपर्यंत जर अंदाज आपण घेतला तर 5 ते 5.5 लाख लोक, 5 ते 5.5 शिवभक्त रायगडवर शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येतात. पण हे सगळं करत असताना सुद्धा राज्याभिषेक समितीची जबाबदारी आहे, आपल्या सर्व शिवभक्तांची जबाबदारी आहे ती आपल्याला शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण करून दिलं आणि त्याचा प्रतीक म्हणजे दुर्गराज रायगड हा किल्ला आहे. आणि हा दुर्गराज रायगड किल्ला स्वच्छ किंबहुना तिथे येणाऱ्या सगळ्या शिवभक्त जबाबदारपूर्वक कसं येईल या दृष्टिकोनातून आमची सर्वांची इच्छा आहे. लोक वाढलेत, जबाबदाऱ्या वाढलेत, ही कल्पना आहे. म्हणून माझा किल्ला ही माझी जबाबदारी आहे या दृष्टिकोनातून <clears throat> सगळ्या शिवभक्तांनी यावं ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
अमरावतीच्या तपोवन परिसरात अनाथ व HIV बाधित मुलांचा सांभाळ करणाऱ्या गोकुळ आश्रमाच्या संचालिका गुंजन गोळे यांना एका इम्रान नावाच्या इसमाकडून फोनवरून बलात्कार करण्याची धमकी मिळाली आहे. 6 दिवसांपूर्वी पोलिसात तक्रार देऊन सुद्धा अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केलं नसल्याचा आरोप गुंजन गोळे यांनी केलाय. त्यामुळे मला न्याय मिळत नसल्याचा आरोप करत गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुंजन गोळे यांनी ठिय्या आंदोलन केलंय.
14 तारखेला दुपारी 12:30 वाजता मला इम्रान नावाच्या व्यक्तीचा फोन आला. इम्रानसोबत बबिता भजे नावाची बुटीबोरीची एक बाई आहे. तिनं एक महिन्याआधी तिचं 16 वर्षाचा मुलगा, ज्याचं वजन 14 किलो आहे, HIV एड्सच्या लास्ट स्टेजला ते पोरगा आहे, ते माझ्याकडे ते तिनं आणून दिलं माझ्याकडे. मी HIV positive मुलांना सांभाळते म्हणून. तिथून एक महिन्याने मला 14 तारखेला फोन आला आणि मला विचारलं त्याच्या आईने की ओम कसं आहे. मी म्हटलं ओम चांगला आहे, त्याला ॲडमिट केलं होतं आम्ही, पण तो शेवटच्या क्षणाला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आई म्हणून जिथपर्यंत तुझं पोरगं जिवंत आहे तिथपर्यंत तू त्याच्यासोबत राहायला पाहिजे. माझी तुला रिक्वेस्ट आहे एक आई म्हणून. ती म्हणे की मी बुटीबोरीमध्ये 250 रुपये रोजाना, 300 रुपये रोजाना काम करतो, मी येऊ शकत नाही. मी म्हटलं तुला इथं रोजगारही देते, तुला काय प्रॉब्लेम आहे ते सगळं आम्ही सॉल्व्ह करू, पण पोरगा मरेपर्यंत निदान आई म्हणून त्याच्यासोबत तू राहा. असं म्हणतानाच एकाने म्हणजे तो फोन कदाचित स्पीकर ऑन असावा, इम्रान नावाच्या व्यक्तीनं तो फोन तिच्या हातून हिसकला आणि मला त्यानं सुरुवातच अशी केली की अतिशय घाण लेवलला तो बोलला. मी सगळीकडे शेअर केला आहे त्या रेकॉर्डिंग. मोदी तुला याच्यासाठी पैसे देते, मोदीनं तुला ह्या लेकरांचं सांभाळासाठी ठेवलेलं आहे, तुला त्याला सांभाळावंच लागेल. आणि नंतर त्यांनी जे घाणेरडे धमक्या देणं सुरू केलं की घरात येऊन मोदी समोर, तुझ्या पोलीस प्रशासनासमोर, तुझ्या नवऱ्यासमोर तुला रात्रभर तुझा रेप करेल.
त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल आहे. गुन्हा तपासाच्या अनुषंगाने नागपूर येथे एक सेपरेट पथक आपण तपासकामी पाठवलं होतं. त्यातील नमूद आरोपी याचा टोपण नावावरून आपण त्याचं पूर्ण नाव निष्पन्न केलेलं आहे. शिवाय त्याचं मूळ गाव सुद्धा त्याच्यामध्ये आपण निष्पन्न केलेलं आहे. परंतु दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याचा शोध घेऊनसुद्धा आपल्याला तो अद्याप मिळून नाही आलेला.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.